नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे पोरू काकांनी स्टेजवरती येऊन आपल्या लेकीसाठी खूप सुंदर असं गाणं गायलेलं असतं. आता मात्र पोरू काकांचं हे गाणं ऐकून मुक्ताच्या, माधवीच्या सर्वांच्या डोळ्यातून अश्रू खळाखळ धावत असतात. मग लगेच मुक्ता आणि मंजिरी दोघेही जाऊन स्टेजवरती पोरू काकांना मिठी मारतात आणि आता त्यांना रडू नका असे सांगत असतात. तेव्हा लगेच माधवीला हे बघून खूपच आनंद झालेला असतो, कारण त्यांच्या दोन्ही मुलींचं त्यांच्यावरती खूपच प्रेम असतं. तर इथे मंजिरी आता पुन्हा अँकरिंग करायला लागते आणि म्हणते, सरां सर्वांना रडवलं ना बाबांनी, मुलीला सासरी पाठवणं खूपच अवघड आहे, परंतु काय करणार, मुलीला सासरी जावंच लागतं. माझी आई म्हणते तिला सासरी राहावंच लागतं आपल्या मुलीसाठी, आणि तेव्हा ती बाई नसते, एक आई असते. आणि आता ती लगेच माधवीला म्हणते, आई माझी एक रिक्वेस्ट आहे तुझ्याकडे, आज आपल्या मुक्तासाठी प्लीज स्टेजवरती येऊन तू काहीतरी बोल ना. तर लगेच माधवी म्हणते, नाही नको मंजिरी, मी कशाला. तर लगेच पोरू काका म्हणतात, माधवी जा, तुझ्या मनात काय आहे ना ते आज सगळं बोलून टाक, मन मोकळं कर तुझं. मग आता माधवी स्टेजवरती येते आणि लगेच म्हणते, पोरू तुला आठवतंय ना, मुक्ता तुला आधी बोलायला लागल्यानंतर पहिला शब्द बाबा म्हटली होती, मात्र त्यानंतर जेव्हा जेव्हा ती आई म्हटली ना तेव्हा मी माझे प्राण रोखून तिच्या हाकेला ओ दिली, तिच्यावरती खूप प्रेम केलं. मंजिरी बाहेर शिकायला असायची तेव्हा ही छोटीशी मुक्ता माझ्याजवळ असायची. तिचं खेळणं, हसणं, अभ्यास, शाळा, आजारपण यातना दिवस कसा निघून जायचा ना हेच मला कळत नव्हतं. आता मुक्ता ही तिच्या आईचे बोलणे मन लावून ऐकत असते. तेव्हा माधवी म्हणते, म्हणतात ना ते भाग्याने मुलगा होतो आणि मुलगी होते ती सौभाग्याने, आणि आम्हाला दोन मुली आहेत, मंजिरी आणि मुक्ता. खरंच आमच्या आनंदाला चांदण्या फुलल्या आहेत. आणि बरं का, या आनंदाला अमावस्या नाही आहे बरं का, त्यामुळे खूपच छान असं कुटुंब आहे आमचं. माझ्या मुक्ताचा हट्टीपणा सर्व लाड मी पुरवले, पण तिनेही आपल्या बाबाबरोबर टीम करून माझी खूप चेष्टा केली, मस्करी केली, खूप छान दिवस गेले. आणि पोरू आणि ती चोरून आईस्क्रीम खायची. आज मी सगळं काही मनातलं बोलणार आहे बरं का. तेव्हा आता मुक्ता आणि पोरू काका माधवीकडे बघत असतात. तेव्हा आता माधवीची खूपच इमोशनल झालेली असते आणि रडत असते. आणि ती मुक्ताला म्हणते, मुक्ता बाळा, मुली कधीही प्रेम करतात ना त्याचा हिशोब लावत नाही, त्या खूपच प्रेम करतात आपल्या आईवडिलांवर.
आणि आपल्या आईवडिलांच्या स्वतःच आई होऊन जातात. आणि त्यानंतर मुक्ता तुला एक सांगते, तू जिथे कुठे जाशील ना त्या घरात झगमगता प्रकाश आणि भरपूर आनंद आण, सुखात ठेव त्या घराला, पण मात्र तू स्वतः सुखात राहा. दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःला कधीच दुःख करून घ्यायचं नाही, कारण आता तुलाही एक मुलगी आहे, तूही एक आई आहे, त्यामुळे तू जेवढी खुश राहशील ना तेवढी तुझी मुलगी यातून खुश राहील. तेव्हा सुखाने संसार कर. आणि तुला एक सांगते की तू या घरातून दोन बॅग आणि वीस कपडे जरी घेऊन गेली असशील ना तरी तुझ्यासाठी हे घर परकं नाही आहे. अशी वेळ कधी येऊ नये, परंतु हे घर तुझ्यासाठी कधीही परकं होणार नाही. आता मात्र माधवी खूपच रडायला लागते. तेव्हा आता मुक्ताही लगेच उठून स्टेजवरती जाते आणि माधवीला मिठी मारते. मग मंजिरी आणि पोरू काकाही तिथे येऊन सर्वजण एकमेकांना मिठी मारतात. आता सर्वजणांच्या डोळ्यात माधवीचे बोलणे ऐकून अश्रू आलेले असतात. मग आता लगेच सागर सईला घेऊन स्टेजपर्यंत जातो. तेव्हा लगेच माधवी म्हणते, ते बघ मुक्ता कोण आलंय. मग लगेच सागर मुक्ताला हात देतो आणि स्टेजवरून खाली उतरवतो. तर मुक्ताचा हात त्याच्या हातात दिल्यानंतर तो त्या हाताकडेच बघत असतो. त्यानंतर इथे हर्षवर्धन सावनीला म्हणत असतो, अरे वा खूपच छान डोकं चाललं तुझं, डायमंडचा हार डायरेक्ट मुक्ताला. आता बघ त्या सागरला मुक्ताला भेटूच द्यायचं नाही, म्हणजे त्यांनी जो काही प्लॅन केलेला असेल ना तो त्याचा पूर्णच होणार नाही. आपण आता त्या सागर कोळीला हरवायचं आहे. तेव्हा लगेच तो सावनीला म्हणतो, आता आहे ना तू आणखीन काहीतरी गिफ्ट आणून वर्ल्ड टूचं पॅकेजेस देऊन टाक त्या मुक्ताला. तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो का, मग खर्च कोण करणार आहे, खर्च झाल्यानंतर कोण आरडतं? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, सावनी तू माझ्याबरोबर राहून राहून खूपच छान पद्धतीने शिकली बरं का माझ्या पद्धती. त्यानंतर लगेच सावनी मनाशी म्हणते, आता बघ सागर, मी मुक्ताला तुझ्याजवळ कधीही येऊ देणार नाही, आता सई कायमची माझ्याकडेच राहणार आहे. आता सावनी मुक्तासाठी गिफ्ट घेऊन निघणार असते. तर हर्षवर्धन म्हणतो, हो हो जा पटकन डायमंडचा हार दे आणि आपल्या बाजूने वळव तिला. त्यानंतर इथे महादेव मामा म्हणत असतात, काय हे सर्वजण रडत बसलाय? तेव्हा लगेच लकी म्हणतो, हो ना, सगळ्या इथे संगीताचा कार्यक्रमाचा पचका केलाय, काय करायचं आता? तर महादेव मामा म्हणतात, आपण त्यांना रुमाल नेऊन देऊया का? तेव्हा लगेच स्वाती म्हणते, नाही ना, काहीतरी करा ना, मोहल बनवा ना इथे. लगेच महादेव मामा आणि लकी म्हणतात, चला चला पटकन. मग आता मंजिरी इथे अँकरिंग करायला लागते, मात्र तिचा माईक बंद झालेला असतो. ती म्हणत असते हॅलो हॅलो. तर इकडून महादेव मामा स्टेजवरती येतात आणि म्हणतात hello hello, wrong number wrong number. तेव्हा मंजिरी म्हणते, अहो काय करताय तुम्ही, माझा माईक कसा काय बंद झाला? तेव्हा लगेच महादेव मामा म्हणतात, अहो तुमच्या आईचे बोलणे ऐकून ऐकून रडून रडून तो मरून गेला हो, मरण पावला तो, ओम शांती, त्याच्या आत्मीला शांती लाभो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, असं कुठं असतं का, मध्येच काय घुसताय तुम्ही कार्यक्रमात? वा महादेव मामा म्हणतात, नाही नाही, मला कोणी मामा बनूच शकत नाही, कारण मी आधीपासूनच मामा आहे. तुमच्या तिकडून कलाकारांनी खूप छान असं मस्त गाणं भाषण केलं बरं का, परंतु सगळ्या लोकांना रडवलं ना, काय करणार. त्यामुळे आता आम्ही इथे जबरदस्त डान्स करणार आहे. त्यामुळे आता इथे स्टेजवरती येणार आहे लकी, कोमल आणि स्वाती आणि त्यांच्यामध्ये हा मामा दाखवणार आहे त्याची अदाकारी. त्यामुळे बघाच तुम्ही आता. आता लगेच महादेव मामा माधवीकडे जातात आणि म्हणतात, रुमाल देऊ का काय डोले पुसायला? तेव्हा माधवी म्हणते, नाही नाही नको. मग आता स्टेजवरती स्वाती, कोमल आणि लकी तिघेही खूप छान असं कोळी डान्स करत असतात. सर्वजण आनंदाने टाळ्या वाजवत असतात. तर इथे इंद्रा खालीच नाचायला लागलेली असते आणि तिच्याबरोबर महादेव मामाही नाचायला लागलेले असतात. मग आता खूपच डान्स रंगलेला असतो. मग महादेव मामा पळतच स्टेजवरती जातात आणि त्यांच्याबरोबर डान्स करतात. मग गाणं संपल्यानंतर महादेव मामा शिट्ट्यांचा असा वर्षावच करतात. तेव्हा लकी बळच त्यांना स्टेज बाहेर ओढून येतो. त्यानंतर मग आता लगेच मंजिरी पुन्हा अँकरिंग करायला लागते. मात्र पुन्हा लगेच महादेव मामा तिथे येतात आणि म्हणतात, एकदा सांगितलं ना नाही होणार, तुमचा माईक चालणार नाही म्हणून, तो मरम पावलाय, कळत नाही का? इथे सई ही खूपच खुश झालेली असते आणि खूप छान अशा पद्धतीने टाळ्या वाजवत असते. तेव्हा आता महादेव मामा म्हणतात, आता हा फायर डान्स झालाय ना, मग आता त्यानंतर माझी बहीण इंद्रा कोळी येणार आहे खूपच छान डान्स करायला आणि तिच्याबरोबर येणार आहेत आमचे बापूदाजी, लाडके दाजी. तर आता महादेव मामा मंजिरीला ओढतच स्टेज खाली घेऊन येतात आणि माधवीला म्हणतात, आता बघाच माझ्या ताईचा डान्स. तेव्हा आता लगेच माधवी स्टेजवर बघते तर इंद्रा आणि बापू काकांनी एकदम पोरूचा आणि माधवीचा डबल रोलच केलेला असतो आणि आता ते शास्त्रीय संगीतावर नृत्य करत असतात. हे बघून तर माधवीला धक्काच बसतो. तर पोरू काका त्या दोघांकडे बघून खूपच हसत असतात. सर्वजणांना त्या दोघांची ॲक्टिंग बघून खूपच छान वाटत असते. तर इथे सईला सागर म्हणत असतो, बघितलंच कोण आहे ते? तर लगेच इंद्रा माधवी जवळ येऊन खूप छान असं शास्त्रीय संगीतावर नृत्य करत असते. तेव्हा महादेव म्हण मामा म्हणतात, बघितलं बघितलं माझी बहीण बघितली ना? तेव्हा आता त्या दोघांचंही नृत्य झालेलं असतं. सर्वजण टाळ्या वाजवतात. मग लगेच माधवी म्हणते, पोरू हे सर्व काय चालू आहे? या लोकांनी असं का वागतायत हे? आणि आपलं काय ठरलं होतं, लग्न आपल्या पद्धतीने होणार होतं ना, मग संगीतातच एवढा आव आणला या लोकांनी, लग्नात कसं करणार आहे? तेव्हा लगेच माधवीची बहीण वंदना म्हणते, अगं ताई किती कुरकुर करते, किती मज्जा येते, बघ ना शांततेत कार्यक्रमाचा एन्जॉय कर ना. तेव्हा इथे मुक्ता सागरला म्हणत असते, तुम्ही हे सगळं ठरवून केलंय ना? तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही मला याबद्दल काहीच माहिती नाहीये, मी यात कशातही नव्हतो, हे सगळं माझ्यासाठी सरप्राईज आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही तुम्ही मुद्दामून केलंय, माझ्या घरच्यांची टिंगल उडवताय ना? तेव्हा लगेच सागर म्हणतो, आता तुम्हाला सांगितलंय ना आपण हे सगळं फॅमिलीसाठी करतोय, त्यामुळे मी कशाला तुमची टिंगल उडू? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही तुम्ही मस्करी करताय आमच्या फॅमिलीची. तेव्हा सागर म्हणतो, तुम्हाला ना जरा पण मस्करी सहन होत नाही.
तेव्हा आता लगेच सई आणि सागर एकमेकांच्या हाताला टाळ्या वाजवतात. तर इथे माधवी उठून बाहेर चाललेली असते. तेव्हा लगेच महादेव मामा म्हणतात, हो वहिनी कुठे चाललाय, बसा बसा. आणि लगेच स्टेजवरती पळत जातात आणि म्हणतात, मी इथे आता एक मस्त जोक सांगणार आहे बरं का, आवडला तर हसायचं आणि नाही आवडला तरी हसायचं. तर इथे सई मुक्ताकडे बोट करत असते. तेव्हा मुक्ता म्हणते, तू माझ्याशी कट्टी घेते ना? तेव्हा सई म्हणते, नाही ग मुक्ताई, मला बाथरूमला जायचंय. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, चल मग आपण पटकन जाऊन येऊया. तर इथे महादेव मामा स्टेजवरती जोक सांगायला सुरुवात करतात आणि तेवढ्या सागरलाही फोन येतो, तो बाहेर जातो. तर महादेव मामा सांगत असतात की एक माणूस असतो, त्याच्या छातीत कळ मारायला लागते. तो त्याच्या बायकोला म्हणतो, पटकन डॉक्टरांना फोन कर, मला खूप त्रास होतोय. तेव्हा त्याची बायको म्हणते, तुम्ही पटकन पासवर्ड सांगा, मग मी लगेच फोन करते. तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, नाही नाही माझं बरं झालंय. आता सर्वजण हा जोक ऐकून खूप हसत असतात. त्यानंतर इथे सई म्हणते, मुक्ताई तू इथेच थांब बरं का, कुठे जाऊ नकोस, पुन्हा कोणीतरी मला लॉक करून घेईल. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही ग बाळा, मी आहे ना, मग कोणी असं करणार नाही, जातो बिंदास. तर इथे आता सागर फोनवर बोलत असतो आणि म्हणत असतो, उद्या हॉलवरती फाईल घेऊन या. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, काही माणसं ना खूप विचित्र असतात ना, परवा लग्न आहे, उद्या हळद आहे आणि उद्या फाईल घेऊन इथे बोलवताय. तेव्हा लगेच सागर म्हणतो, आणि बायका पण खूपच विचित्र असतात ना, मनात एक दाखवतात आणि तोंडात वर एक. तेव्हा मुक्ता म्हणते, काय झालं? मग सागर म्हणतो, तुम्ही म्हणाला होता ना हे लग्न, यात मला काही इंटरेस्ट नाही आहे, आणि आता तर कोपऱ्यापर्यंत मेहंदी काढून इथे संगीत अटेंड करतायत. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, काही काही वेळेस दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवावा लागते. तर म्हणतो, हो का, म्हणून एवढा एन्जॉय दुसऱ्यांच्या सुखासाठी वाटत नाही. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, माझं तुमच्यासारखं नाही आहे काम चालू सारखं. तेव्हा लगेच सागर म्हणतो, माझ्या बिझनेसची घडी विस्कटू नये ना म्हणून मी काम करतोय. मग मुक्ता म्हणते, हो का, मग आपण लग्न कशासाठी करतोय? लोक मुलं होण्यासाठी लग्न करतात, मात्र आपल्याकडे जे मूल आहे ना त्याचे आईबाप चांगलं त्याला प्रेम मिळावं म्हणून आपण लग्न करतोय ना, मग एवढं लक्षात आहे ना. त्यानंतर इथे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सईचा खूप सुंदर असा डान्स झालेला असतो आणि मुक्ता तर सईचा डान्स बघून खूपच आनंदून गेलेली असते आणि सागरही खूप छान अशा पद्धतीने टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर पिंकीचा आणि युवराजचा खूप छान डान्स होतो आणि मग सार्थक आनंदीचा, आणि मग त्यानंतर आता इथे दोन्हीही विहिनी एकत्र डान्स करणार आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.